शेकडो प्राध्यापकांची phd guideship जाणार, विद्या परिषदेच्या निर्णयावर व्यवस्थापन परिषदेत शिक्कामोर्तब. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून सदर माहिती समोर येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयातील पदवी अभ्यासक्रमांच्या प्राध्यापकांच्या phd guideship आता रद्द होणार आहे. विद्या परिषदेच्या बैठकीत विद्यापीठ अनुदान आयोगाच्या म्हणजेच UGC अधिसूचनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय बहुमताने घेण्यात आला. हा निर्णय मंजूर होताना एकमेव सदस्याचा अपवाद वगळता कोणीही त्यावर मतप्रदर्शनही केले नसल्याची माहिती आहे. हा निर्णय व्यवस्थापन परिषदेतही बुधवारी मंजूर झाला. विद्या परिषदेची बैठक सोमवारी आयोजित केली होती. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या अध्यक्षतेत झालेल्या बैठकीत 45 पेक्षा अधिक विषय बहुमताने मंजूर करण्यात आले. त्यामध्ये बहुतांश विषय हे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी विविध अभ्यासक्रम प्रमाणपत्रांच्या विषयांना मंजुरी संदर्भात होते. त्यात काही नव्याने अभ्यासक्रमही सुरू करण्यात आले आहेत. महाविद्यालयांच्या संलग्नतेच्या विषयांचाही समावेश होता. त्याचवेळी कुलगुरूंच्या मान्यतेने ऐनवेळी 9 विषय मान्यतेसाठी ठेवण्यात आले होते. त्यामध्ये phd पदवी संदर्भात UGCने काढलेल्या अधिसूचनेची अंमलबजावणीचा विषयही होता. हा विषय मंजूर केल्यानंतर सदस्य डॉक्टर राजेश करपे यांनी संशोधनाचे संपूर्ण कार्य ठप्प होणार असल्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यावर कुलगुरूंनी आपणाला संशोधनाची खूप काळजी असल्याची कोपरखळी मारली. त्यावर डॉक्टर करपे यांनी यात प्राध्यापकांचे नव्हे तर विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होणार आहे, हा विषय काय आहे हे समजून सांगा अशी मागणी केली. त्यावर प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे यांनी UGCच्या अधिसूचनेचे वाचन केले. त्यानंतर कुलगुरू डॉक्टर फुलारी यांनीही राज्यातील अनेक कुलगुरूंची पदवी अभ्यासक्रमांच्या प्राध्यापकांची guideship ठेवली पाहिजे असे मत आहे. त्याविषयी काही जण UGC सोबत पत्रव्यवहारही करणार आहेत. त्यामुळे विद्यापीठही पदवी अभ्यासक्रमांच्या phd guide असलेल्या प्राध्यापकांची नावे UGCकडे पाठवली. त्यावर काही निर्णय आल्यास त्याची अंमलबजावणी केली जाईल, मात्र सद्यस्थितीत हा निर्णय मंजूर करण्यात येईल असे स्पष्ट केले. त्यानुसार पदवी अभ्यासक्रमांच्या प्राध्यापकांची phd guideship रद्द करण्याचा विषय मंजूर केला.